मित्रांनो नमस्कार. माझ्या हातात हा कांदा बघू शकता तुम्ही, साठ ते पासष्ट दिवसाचा हा कांदा इथं झालेला आहे आणि कशा प्रकारे याची साईजही इथं युनिक प्रकारे झाली आहे आणि लालीही बघू शकता कशा प्रकारे इथं कांद्यावर आलेली आहे. म्हणजे शायनिंग जी आहे कांद्याला ती एकदम अप्रतिम अशी शायनिंग इथं कांद्याला आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, साठ ते पासष्ट दिवसाचाच हा कांदा झालेला आहे तरी एवढी शायनिंग आणि एवढी. नमस्कार, मी विशाल हिवाळे तुमचं सर्वांचं परत एकदा स्वागत करतो आपल्या M H Farmer YouTube चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, कांदा लागवड होऊन जवळपास आपल्याला आता साठ पासष्ट किंवा सत्तर दिवस इथं कंप्लीट झालेले दिसूनच येत आहे. तर यावेळेस आपल्याला काय नियोजन करायचं आहे इथं, तर यावेळेस शेतकरी बंधून आपल्याला जे काही कांद्याची वाढ तर आपली पूर्ण प्रकारे इथं झालेलीच असते. तर आपल्याला कांद्याचं सा साईज होण्यासाठी आणि कांद्याची शायनिंग जी असते ती होण्यासाठी इथं आपल्याला फवारणी व खत व्यवस्थापन करायचं आहे. तर ते सर्व आपण या आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस आपला कांदा साठ दिवस होतो तिथून पुढं आपल्या कांद्याला म्हणजेच तीस दिवसानंतर आपला कांदा पूर्ण परिपक्व होऊन काढणीला तयार झालेला असतो. तर ज्यावेळेस आपला कांदा पन्नास दिवस चाळीस ते पन्नास दिवस असतो त्यावेळेस आपल्याला नऊ चोवीस चोवीस हे खत व्यवस्थापन तिथं करणं गरजेचं आहे, ते जेणेकरून आपला कांदा ते साईज होण्यासाठी मदत होईल. नऊ चोवीस चोवीस हे उत्पादन शेतकरी बंधू तुम्हाला प्रति एकरासाठी दोन बॅगी वापरायचं आहे. हे तर यानंतर तुम्ही पाणी व्यवस्थापन करायचं आहे. त्यासोबत शेतकरी बंधूंनो आपल्याला एक फवारणी तिथं करायची आहे, जेणेकरून आपला कांदा साईज होईल आणि जे काही वाढ आपल्याला झालेली होती असते आपल्या कांद्याची तीही थोडीशी थांबव थांबवून आपल्याला जे काय पातीतला रस आहे तो सर्व रस आपल्याला कांद्यामध्ये उतरून घ्यायचा आहे. तर बघू शकता तुम्ही अशा प्रकारे आता ही जी काही पुरी हाईट इथं या कांद्याची इतकी झालेली आहे, तर तुम्हाला इथला इथला जो काही रस आहे इथं सगळं आपल्याला इथं मानीमध्ये आणि मानीमधून इथं हे कांद्यामध्ये उतरायचं आहे, जेणेकरून या कांद्याची आणखी साईज होईल. तर यासाठी शेतकरी बंधूंना आपल्याला एक फवारणी घेणं इथं गरजेचं आहे. त्यासोबत आपण घेऊ शकतो झिरो चाळीस सदतीस हे उत्पादन आपल्याला वापरायचं आहे, जे की कॉम्पो कॉम्पो या कंपनीचं येतं, म्हणजेच धनश्री क्रॉप सायन्स जे जे काही उत्पादन आहे झिरो चाळीस सदतीस ते आपल्याला इथे या फवारणीमध्ये वापरायचं आहे. प्रति पंपाला शंभर ग्राम. यासोबत शेतकरी मित्रांनो उत्पादन वापरायचं आहे प्रति पंपाला वीस एम एल. लिवोसिनना काय होणार आहे शेतकरी बंधूंनो, ही जी काय वरची जी हाईट आहे म्हणजे जो काय कांदा तुमचा पाथीवर गेलेला आहे तो पाथीवर जाण्याचा थांबणार आहे. म्हणजे ही जी इथलं जे रस आहे तो सगळा कांद्याच्या पाथीमध्ये इथं खाली येणार आहे. यासोबत शेतकरी मित्रांनो आपल्याला एक कीटकनाशक वापरायचं आहे जे की पोलीस येतं, ज्यामध्ये आपल्याला प्रतिपंप सहा ग्राम ही प्रतिपंपाला सहा ग्रॅम अशा प्रमाणात त्याचा आपण सोबत यासोबतच आपल्याला लुना हे उत्पादन वापरायचे, जे की बायर या कंपनीचं उत्पादन आहे. त्यामुळे काय होणार आहे शेतकरी मित्रांनो, जे काही इथं आपल्या पाथीमध्ये लेट येणारा जो करपा आहे, अशा प्रकारचा इथं पाथीवर आपल्याला करपा आलेला दिसतो. तर करपा थांबण्याचं काम तिथं त्या उत्पादनानं होणार आहे. आणि शेतकरी बंधूंनो, तो करपा ज्यावेळेस थांबणार आहे त्यावेळेस इथं पाथीलाही चमक राहणार आहे. जसं जसं पाथीचा रत रस आपल्या कांदा पिकामध्ये उतरतो तसं तसं आपल्या कांदा पिकालाही शायनिंग त्यामुळे वाढत आहे. म्हणजे शेतकरी मित्रांनो, झिरो चाळीस सदोतीस सोबत लिहोसिन आणि त्यासोबत आपल्याला पोलीस आणि सोबत लुना असे चार उत्पादन हे वेळेस ह्या फवारणीला वापरायचे आहे आणि त्यानंतर ही फवारणी आपल्याला करायची आहे. अशा प्रकारे शेतकरी बंधूंनो, तुमची एक फवारणी कांदा फुगवणीसाठी तर कंप्लीट इथं होतच आहे. पण त्यानंतर आपण ज्यावेळेस दुसरं पाणी व्यवस्थापन करणार, म्हणजेच प्रति त्यानंतर आपण पंधरा ते वीस दिवसांना जे काही तिथं पाणी व्यवस्थापन करणार आहे तर त्यावेळेसही आपल्याला तिथं एक फवारणी करणं गरजेचं आहे. पहिली फवारणी तर झालीच आपली, जे काही पाणी व्यवस्थापन करणार आहे आपण पंधरा ते वीस दिवसांना, त्यानंतर आपल्याला जे काही तिथं दुसरी फवारणी करायची आहे तर त्या फवारणीमध्ये आपल्याला स्पेशल कांदा साईज होण्यासाठी उत्पादन तिथं वापरायचं आहे. तर त्यामध्ये शेतकरी मित्रांनो, आपण ऑर्गॅनिक पोटॅश तिथं वापरायचं आहे, जे की एफ एम सी या कंपनीचं लिजेंड म्हणून येणारं उत्पादन आहे. तर लिजेंडचा उत् लिजेंड या उत्पादनाचा वापर शेतकरी बंधूंनो आपल्याला तिथं प्रति एकरसाठी अठ्ठेचाळीस ग्राम एवढा करायचा आहे, जेणेकरून आपली साईज इथं चांगल्या प्रमाणात होणार आहे. यासोबत शेतकरी बंधूंनो, आपल्याला तिथं गोदरेज या कंपनीचं डबल हे उत्पादन तिथं घ्यायचं आहे. प्रति पंपासाठी आपल्याला ते वीस वीस लिटर वीस एम एल या प्रमाणात त्याचा आपल्याला तिथं वापर करायचा आहे. शेतकरी मित्रांनो, लिजंड जर कधी आपण वापरलं तर जे काही सेल डिव्हिजनाचं जे काही काम असतं ते चांगल्या प्रमाणात इथं होत असतं, ज्यामुळे आपला कांदा आणखीनही चांगला आणि मजबूत इथं होणार आहे. म्हणजे चांगल्या प्रमाणात इथं आपल्या कांद्याची साईज झालेली आपल्याला दिसणार आहे. यासोबत शेतकरी बंधूंनो, आपल्याला एक तिथं नॉर्मल कुठलंही बुरशीनाशक घ्यायचं आहे, जे काही पावडरमध्ये आपण अँट्राकॉलही त्यामध्ये घेऊ शकतो किंवा मग आपण तिथं अँट्राकॉ अँट्राकॉल सो सोडली तर आपण तिथं अवतार हेही बुरशीनाशक तिथं घेऊ शकतो, जे की कॉन्टॅक्ट प्लस सिस्टमॅटिक दोन्ही पण आपल्याला तिथं येत आहे. शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे जर कधी आपण फवारणी केली, दोन फवारणी जर कधी या शेवटच्या केल्या, म्हणजे पहिली फवारणी जर कधी आपण लुना चाळीस सदोतीस लिओसिन आणि दुसऱ्या फवारणीमध्ये शेतकरी मित्रांनो आपण लिजेंड लिजेंड डबल आणि एखादे कोणतंही बुरशीनाशक पावडर अशा जर दोन फवारण्या आपण वीस दिवसाच्या अंतरावर दिल्या तर नक्कीच आपल्या कांद्याचं साईज तिथं चांगली होणार आहे. आपल्या सांद्या खा कांदा पिकाला तिथं चकाकीही चांगल्या प्रमाणात येणार येणार आहे आणि जी काही टिकवण क्षमता असते शेतकरी मित्रांनो कांद्याची, तीही चांगल्या प्रमाणाने प्रमाणात इथं राहणार आहे. तर नक्कीच शेतकरी मित्रांनो, ही फवारणी एक वेळेस करा आणि चांगलंही उत्पादन आपल्या कांद्याचं वाढवा.
व्हिडिओ आवडल्यामुळे शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि काही तुम्हाला कुठलेही काही प्रश्न असेल तर कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.